मिर्जेतील प्रभाग क्रमांक चारमधील दत्त कॉलनीमधील नागरिकांच्या मूलभूत गरजा रस्ते पाणी लाईट आणि ड्रेनेज प्रश्न मार्गी लावल्याबाबत नगरसेवक निरंजन आवटी यांचा नागरी सत्कार संपन्न माजी नगरसेवक निरंजन आवटी यांची सपत्निक रथातून भव्य मिरवणूक काढून केला मधून फुलांचा वर्षाव मिरजेतील प्रभाग क्रमांक चारचे माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्या प्रयत्नातून अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या दत्त कॉलनी येथील अंतर्गत रस्ते पाणी स्ट्रीट लाईट ड्रेनेज अशा मूलभूत सुविधांचा प्रश्न मार्गी लावल्याने प्रभागातील नागरिकांनी माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्या कामाचे समाधान आणि आनंद व्यक्त करत चक्क रथातून भव्य मिरवणूक काढत मधून फुलांचा वर्षाव करत भव्य नागरी सत्कार केला तर विकास कामांसाठी आग्रही असणाऱ्या प्रभागातील युवकांनी पुढे येत स्थापन केलेल्या डेव्हलपमेंट फोरम तसेच तिरंगा मंडळ दत्त कॉलनी गणेशोत्सव मंडळ या सत्कार समारंभात निरंजन आवटी यांनी केलेल्या कामाबाबत कौतुक करून प्रभागातील जवळपास सर्वच प्रश्न पाच वर्षांच्या कालावधीत नगरसेवक निरंजन आवटी यांनी संपवले असल्याचे सांगितले तर सांगली मिरज आणि मधील एकूण प्रभागात अष्ट्याहत्तर नगरसेवक असून संपूर्ण क्षेत्रात मला इतका मोठा बहुमान मिळाला असल्याने आम्ही प्रभागातील नागरिकांचे मनापासून धन्यवाद मानतो असे निरंजन आवटी यांनी आभार मानले तर ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी देखील यापूर्वी प्रभागातील नागरिकांनी दिलेली साथ याबाबत आभार व्यक्त करत इथून पुढेही प्रभागातील कोणत्याही नागरी समस्येसाठी आवटी कुटुंब तत्पर असणार असे सांगितले यावेळी दत्त कॉलनी येथील सर्व ज्येष्ठ नागरिक महिला तरुण तरुणीय उपस्थित होते ते मार्गाव रोड दत्त कॉलनी पूर्व भागातील जे आत्तापर्यंत रस्ता लाईट पाणी या सुविधा रकडल्या होत्या तर माननीय निरंजनदादा आवटी यांच्या मार्गदर्शनाने सर्व सुविधा आम्हाला मुलग्धपणे उपलब्ध झाल्या आहेत तरी आम्ही या दत्त कॉलनीपूर्व नागरिकांच्याकडून आम्ही निरंजनदादा आवटी यांचं भव्य मिरवणूक सोहळा आज संपन्न केला आहे व <laughs> तर सर्व नागरिकांकडून आज रथ रथ मिरवणूक काढून फुलांची उधळण करून मिरवणूक काढण्यात आली तर पुढील वाटचालीत मी निरंजनदा आवटींना शुभेच्छा देते व असंच काम करत राहो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मी शुभेच्छा देत देते निरंजनदा आवटी यांचा भव्य असा नागरी सत्कार डेव्हलपमेंट फोरम तिरंगा मित्रमंडळ त्याचबरोबर मालगाव पालगाव रोड दत्त कॉलनी परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने घेण्यात येत आहे या संपूर्ण भागामध्ये अशी परिस्थिती होती की टू व्हीलरवरनं एखाद्या व्यक्तीत जायचं म्हटलं तर रस्ता इतका खराब होता आणि ते सगळे संपूर्ण रस्ते निरंजन दादांनी पूर्ण घराघरापर्यंतचे सगळे रस्ते चांगल्या पद्धतीन केले त्यामुळे नागरिकांनी एक एक चांगला परिक उपक्रम राबवलेला आहे की ते जे रस्ते त्यांनी केले आहेत त्या संपूर्ण रस्त्यावरनं त्यांची मिरवणूक काढून त्यांचा एक भव्य असा सत्कार या इतर नागरिकांच्या वतीने घेण्यात आहे असं तिने काम करावं आणि मालगाव रोड परिसरातील सर्व नागरिक आम्ही कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी हो आहोत अशी मी त्यांना शब्द देतो धन्यवाद चार मध्ये साधारणतः सात कोटी रुपये शासनाकडून स्पेशल फंड म्हणून मंजूर करून आणला होता तो त्या फंडातून आपण दत्त कॉलनीतले रस्ते धरले होते आणि त्यातले आपले खानापूर आणि डॉक्टर सातपुते साहेबचे तीन रस्ते कोळी काकांच्या समोरचा रोड आणि मागचे दोन रस्ते मंजूर नव्हते पण त्या लोकांनी हट्ट धरला की करायचंय आणि मी घरी जाऊन बापूंना जेव्हा सांगितलं त्यावेळी पप्पांनी लगेच त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून सांगितलं की तू रोड कर मी सगळी जबाबदारी घेतो आणि तेही कॉन्ट्रॅक्टर आपल्या विश्वासावर हा सगळा रोड आपल्याला करून दिला फक्त आमचं हेच हे असते की बाबा लोकांचं काम थटवू नये आपल्याकडे जी मागणी केली ते काम पूर्ण व्हावं आणि गेल्या दहा वर्षात जे जे काही करण्याचं मी पाच वर्ष असेल मागच्या पाच दहा वर्षात पप्पा असतील आपण जी जी मागणी केली ते के काम करण्याचा मनोदय आपण केलेला आहे आणि महापालिका क्षेत्रातील आम्हाला सांगायला आनंद होईल की बापूंच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक तीन असेल चार असेल आणि पलीकडचा प्रभाग क्रमांक तीन जिथे माझे बंधू संदीप आवटी नगरसेवक आहेत दोन्ही ठिकाणी म्हणजे मागणीमुक्त वाढ करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि जे काही का लोक काम सांगतील ते काम शंभर टक्के पूर्ण करण्याचा मनोदय घेऊन आम्ही समाजात उतरत असतो पण खरखर आम्ही नशीबवान कुटुंब एवढ्यासाठी आहोत अष्ट्याहत्तर नगरसेवक हो या महापालिकेमध्ये आहेत प्रत्येक जण परीने काम करत असतो काम पूर्ण होत असतं अनेकांचं पण अशा पद्धतीचं प्रेम हे फक्त आमच्याच कुटुंबाला मिळालं त्याचा खरखर अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे कारण की आम्ही कधीच आम्ही नगरसेवक हो आणि तुम्ही मतदार म्हणून कधीच राहिलो नाही आजपर्यंत जे काही काम केले ते आपल्या कुटुंबातले म्हणून आपण सगळे एकत्र राहिलो आणि आपल्याच कुटुंबातला मुलगा काम करतोय त्याचा प्रोत्साहन देण्यासाठी आपण जो सत्कार आज घेतला त्याबद्दल मी व हो माझ्या कुटुंबाच्या वतीनं आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे आता तरी काय होत नाही पण पुढच्या वेळेला तुमची मागणी मान्य होईल आणि त्या लोकांनी सुद्धा मला मान्यता दिली आणि रस्ता करा म्हणून सांगितले त्याप्रमाणे निरंजन दादांनी सगळे